मी Sharmila Nikumbhe, उपशिक्षिका, जय हिंद हायस्कूल. माझी ही जी कविता आहे ती माझ्या सर्व भगिनींसाठी आहे. थोडाफार बदलाने पुरुषही त्याच्यामध्ये बदल करून आपल्या अगसाठी लिहू शकतात, पण ही मी अहोंसाठी लिहिलेली आहे. जरा माझ्या नजरेने बघत जा. तुझ्या नजरेचा चष्मा काढून जरा माझ्या नजरेने बघत जा. तुझ्या नजरेचा चष्मा काढून जरा माझ्या नजरेने बघत जा. घर कामातून कधीतरी मलाही किरकोळ रजा देत जा. रांधा वाढा उष्टी काढा स्त्री परंपरा जपत आहे. रांधा वाढा उष्टी काढा स्त्री परंपरा जपत आहे. घर आणि दार दोन्ही आघाड्यांवर लढत आहे. ढाल नको बनू, ढाल नको बनू, फक्त घावावर फुंकर मारत जा. ढाल नको बनू, फक्त घावावर फुंकर मारत जा. तुझ्या नजरेचा चष्मा काढून माझ्या नजरेने बघत जा. तुझ्या नजरेचा चष्मा काढून जरा माझ्या नजरेने बघत जा. प्ले टाइम मध्ये लेकरांचा मोर नाचरा बनत जा. खाऊ आणि खेळणेनी खळगी त्यांची भरत आहे. खाऊ आणि खेळणेनी खळगी त्यांची भरत आहे. तुझ्या माझ्या डोळ्या देखत बालपण त्यांचे हरत आहे. फक्त स्मार्टनेस नको, फक्त स्मार्टनेस नको, बापण तुझे जगत जा. तुझ्या नजरेचा चष्मा काढून जरा माझ्या नजरेने बघत जा. तुझ्या नजरेचा चष्मा काढून जरा माझ्या नजरेने बघत जा. विश्वासी नाते जोडताना तुझेही भाव विश्व तू जपत जा. परग्रहावर धाव घेत आहे, नवनिर्मिता नवनिर्मितीचा तो कयास आहे. स्वतःला सिद्ध करण्याच्या लढाईत तू स्वतःशीच लढत आहे. चंद्रावर पाणी शोधताना औदार्याचा झरा जपत जा. तुझा नजरेचा चष्मा काढून जरा माझ्या नजरेने बघत जा. तुझ्या नजरेचा चष्मा काढून जरा माझ्या नजरेने बघत जा. नाळ लेकरांची तुटण्याआधी बीज गावचे पेरीत जा. तुझ्या नजरेचा चष्मा काढून जरा माझ्या नजरेने बघत जा. नाळ लेकरांची तुटण्याआधीच बीज गावचे पेरीत जा. नदी नाला डोंगर रांग अजूनही जिवंत आहे. नदी नाला डोंगर रांग अजूनही जिवंत आहे. अजूनही गावात लिपलेलं घर आणि झिजलेलं तण आहे. नदी नाला डोंगर रांग अजूनही जिवंत आहे. अजूनही गावात लिपलेलं घर आणि झिजलेलं तण आहे. फक्त समृद्धीचा मार्गच नको, फक्त समृद्धीचा मार्गच नको, तर गावच्या वाटाही तुडवत जा. फक्त समृद्धीचा मार्गच नको, गावच्या वाटाही तुडवत जा. तुझ्या नजरेचा चष्मा काढून जरा माझ्याही नजरेने बघत जा. धन्यवाद.